ओके okay, वंदे मातरम सगळ्यांना खरं तर काणोजी जे दे फक्त इतिहास लोकांना हा माहीत आहे की त्यांनी फक्त वतनावर पाणी सोडलं तर त्यांच्या जन्माची कहाणी कोणाला माहीत नाही माई। तर बेसिकली ज्यावेळेस मी याचा अभ्यास चालू केला ह्या काणोजी लघुपटाचा मी ॲज अ स्टोरी पत्रकारता आणि दिग्दर्शक आहे आणि काणोजी दे यांचा पण रोल मीच प्ले केलेला आहे तो याच्या मागं खूप मेहनत आहे कारण इतिहासावरती काहीतरी करत असताना खूप सारा अभ्यास लागतो त्याला आणि ते सगळे रेफरन्स वगैरे जमा करावं लागतात सो या मी बरेच पुस्तकं वाचून वाचून अनेकांचे मार्गदर्शन घेऊन ह्या इतिहासाचा मी पा पडताळणी केली आणि मग ह्यात पाऊल टाकलं आणि हे पाऊल टाकत असताना सगळ्यात महत्त्वाचं की आर्थिक जे फायनान्शियली प्रॉब्लेम येतो तो, तो मला आला मी ॲक्च्युली हा मी स्टोरी लिहून मला दीड ते दोन वर्ष चालती मग मला ह्या सरांचा रेफरन्स भेटला आणि ह्या सरांनी कसलाही विचार न करता ते फक्त नाव ऐकलं आणि त्यांना हिस्टॉरिकलची एवढी आवड आहे ते नाव ऐकलं आणि त्यांनी जागच्या जागी मला होकार मारलं सो हे बेसिकली ह्यांनी होकार सुद्धा तीन महिने सलग हे आमच्यासोबत होते जिथं आम्ही जाईल तिथं ते सुद्धा येत होते हा जो स्ट्रगल जो आहे तुम्ही जे बघितली फिल्म ते खिंड वगैरे हे हे सगळं हे सगळं सर आमच्यासोबत ते अनुभवत होते तो यांना इतकी आवड आहे सो हे सगळं जे शक्य झालं ते या सरांमुळे शक्य झालं रसिक कदम या सरांमुळे शक्य झालं आणि ही भूमिका मुळात ॲक्च्युली ही भूमिका करायला मला माझं भाग्य समजेल मी कारण कानुजी जयदींची भूमिका मला मिळली तो मी त्याच्यासाठी निशब्द आहे याच्यावरती काहीतरी बोलल निशब्द आहे पण खरंच माझं भाग्य की मी वगैरे छान आहे पण सगळं हे असताना चित्रपट नाही सर हा आमचा पहिला प्रयत्न होता प्रयत्न होता डेफिनेटली आम्हाला पूर्ण म्हणजे फीचर फिल्म बनवायच्या आहेत पण फीचर फिल्म बनवताना जे बजेट घेऊन चालावं लागतं त्याच्यासाठी आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आधी आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून किंवा हो। या बारा मावळांचं पहिलं एक प्लॅटफॉर्म बिल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर एक भव्य दिव्य चित्रपट घेऊन यायचं म्हणजे तिथं जेव्हा इतिहासाला आपण हात घालतो इतिहासात ऐतिहासिक चित्रपटाला हात घालतो तेव्हा बजेट हा कन्सर्न नाही राहिला पाहिजे आणि तसाच आमचा प्रयत्न आहे थोडं थांबा लवकरच आमची अनाऊन्समेंट येते नाही ही वस्तुस्थिती था। आहे ही काल्पनिक नाही आहे फक्त याच्यात आम्ही सिनेमॅटिक लिबर्टी काही घेतलेली आहे अत्यंत म्हणजे सत्यघटनेवर आधारित कथा आहे याच्या इतिहासात खूप रेफरन्स आहेत आणि त्या रेफरन्सचा पूर्ण स्टडी आणि बेसिकली मी माझा आजोळ त्यांच्या घरातला आहे आणि तिथनंही आम्ही याचे रेफरन्स घेतलेले आहेत सो इतिहास तपासल्याशिवाय लोकांसमोर आणणं हे आम्हालाही मान्य नाही आहे योग्य आहे तेच आम्ही लोकांच्या समोर आणतो आणि त्याच तसाच आमचा प्रयत्न राहील याच्यात मी डॉक्टर रसिक कदम फाउंडर डायरेक्टर आयकॉन दी स्टाईल प्रायव्हेट लिमिटेड बेसिकली आयकॉनदी स्टाईल हे प्रोडक्शन हाऊस आहे आणि त्याच्या अंतर्गत आम्ही या कानोची या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे बाराखडी डिजिटल प्लॅटफॉर्म हे य यूट्यूब चॅनलवर उद्या सकाळी याचं रिलीज होणार आहे बेसिकली कानोजी हा चित्रपट किंवा हा लघुपट करण्यामागचा आमचा मानस असा होता की आम्ही एक सिरीज चालवतो इतिहास विसरलेल्या पानांचा त्याच्यामध्ये मावळ्यांचा जो ज्ञात इतिहास आहे त्या व्यतिरिक्त जे काही त्यांचा म्हणजे लोकांना जे माहिती आहे त्याच्या व्यतिरिक्त संशोधन करून तो इतिहास लोकांच्या समोर आणण्याचं कार्य आम्ही करतो हो। आहोत तर तानोजींनी वतनावर पाणी सोडलं होतं हा इतिहास सगळ्यांना ज्ञाते पण याची सुरुवात जिथं झाली होती ते त्यांच्या जन्माची कहाणी होती आणि त्यांच्या जन्माच्या कहाणीच्या वेळेस ती बीजं रुज रुज रुजलेली होती त्याच्यामुळं ते क वतनावर पाणी सोडू शकले होते आणि ते लोकांच्या समोर अण्णं आवश्यक वाटलं आम्हाला त्याच्यामुळं हा जा भाग घेऊन आलो होतो याच्या पुढं बारा मावळांची बारा याची सिरीज करण्याचा आमचा मानस आहे आज उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्ही बघितला इथे त्याच्यातनं आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे आणि लवकरच आमचा चौथा भाग येतो आहे स्टेक्यू येस नमस्कार मी स्मिता अंजुटे पायगुडे मी ॲक्च्युली ऐकोंडी को कोफाउंडर आणि डायरेक्टर आहे आणि या चित्रपटाची निर्माती ॲक्च्युली आता चित्रपटाबद्दल सांगायचं तर ऐतिहासिक हा विषय सगळ्यांचा खूप जीवाभावाचा असतो आमचाही आहे महाराजांचा जो इतिहास आहे त्यांच्या हाताखाली जे काही मावळे सरदार शूरवीर सरदार होते त्यांच्याविषयी प्रोजेक्ट करायचा हे आमच्या डोक्यामध्ये फार वर्षांपासनं होतं सो हा चित्रपट करायचा एक लघुपट करायचा आम्ही निर्णय घेतला होता आणि जसं मगाशी सर बोलले की लवकरच आपण मोठा चित्रपटसुद्धा अनाऊन्स करतो आहे तर वाट पाहतील महाराष्ट्राची जनता नक्कीच आणि त्याला ॲप्रिशिएटही करतील मी नीता यनपूर आहे मार्केटिंग डिरेक्टर आहे या कंपनीमध्ये मी जॉईन झालं झाले तोपर्यंत यांचं ऑलरेडी काम चालू झालेलं आहे या चित्रपटावरती पण एकंदरीत जी काय मेहनत त्यांनी केली आहे त्याच्यात थोडासा खारीचा वाटा माझा होता की त्याचा अर्थव्यवस्थापन जे काय होतं ते मी बघत आले आणि आत्ता तुम्ही ऑलरेडी बघितलंच सिनेमा जे काय आम्ही त्याचा आउटपुट जे काय आलेलं आहे ते बघून मी खूपच खुश आहे आणि आम्ही याच्या पेक्षाही जास्त प्रयत्न करू जसं स्मिता म्हणली तसं पूर्ण चित्रपट करायचा आमचा प्रयत्न राहील धन्यवाद नमस्कार मी वंदना कदम शिवरायांनी जे स्वराज्याचं धनुष्य पेललं त्यामध्ये जसं कृष्णाने गोवर्धन उचलला तेव्हा गवळ्यांनी सगळ्या काठ्या लावल्या होत्या काठ्याचा आधार दिला होता त्याप्रमाणे शिवरायांना गो स्वराज्याचं गोवर्धन उचलताना ज्या मावळ्यांच्या काठ्या मिळाल्या त्या काठीचा इतिहास आपण प्रदर्शित करून तो समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करीत आहोत या माध्यमातून आणि यासाठी नक्की सगळ्यांच्या शुभेच्छा आम्हाला लव्या